एरवी पोलीस म्हटलं की त्यांच्याशी मैत्रीही नको आणि दुश्मनीही नको, अशीच सर्वसामान्यांची भावना असते. तर लहान मुलांमध्ये पोलिसांपेक्षा त्यांच्याकडील शस्त्रांचे आकर्षण असते. मात्र गेल्या काही वर्षांमध्ये कम्युनिटी पोलिसिंगच्या माध्यमातून पोलीस नागरिकांमध्ये सुसंवादाचा पूल बांधला गेला आहे. पोलीस रेझिंग डेच्या पार्श्वभूमीवर शहर पोलीस आयुक्तालयाच्या शस्त्र प्रदर्शनासह आधुनिक पोलिसिंगची ओळख नाशिककरांना गेल्या दिवसात झाली. आबालवृद्ध बालगोपालांनी या प्रदर्शनाला भेट देत आनंद घेतला. सिटी सेंटर मॉल येथे शहर पोलीस आयुक्तालयातर्फे रेझिंग डे निमित्ताने शस्त्र प्रदर्शन व आधुनिक पोलिसिंगचे प्रदर्शन भरविले होते. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या संकल्पनेतून आयोजित प्रदर्शनात पोलिसांची शस्त्रे, अद्ययावत वाहने आणि विविध विभागांची माहिती नाशिककरांना देण्यात आली. शस्त्र प्रदर्शनामध्ये पिस्तुलापासून ए के फोर्टी सेवन व आधुनिक शस्त्रांची माहिती नागरिकांना देण्यात आली. यावेळी प्रदर्शन पाहण्यासाठी आलेल्या चिमुरड्यासह नागरिकांनी शस्त्र निहाळताना आनंद घेत माहिती घेतली. यावेळी पोलिसांच्या विविध शाखांच्याही स्टॉल लावण्यात आले होते. वाहतूक शाखेच्या स्टॉलवर वाहतूक नियमांबाबत प्रबोधन केले जात होते. त्याचप्रमाणे सायबर गुन्हेगारीबाबत पोलिसांकडून प्रबोधनात्मक माहिती दिली. Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.